ही फार जुनी मेमरीज आहे. गुरु वि. स. खांडेकर विद्याप्रतिष्ठान संचालित श्री सरस्वती विद्यालय, आरवली टांक. ही फार जुनी वास्तू दिसते.
नमस्कार, मी श्रीयुत ML Jadhav, प्रभारी मुख्याध्यापक. ज्ञानपीठकार वि. स. खांडेकरांनी या ठिकाणी अध्यापनाचं काम केलेलं आहे. शैक्षणिक कार्य त्यांचं प्रचंड आहे. लेखनाची सुरुवात खऱ्या अर्थाने इथून झालेली आहे. 1920 ते 1938पर्यंत त्यांचं जवळजवळ 18 वर्ष या ठिकाणी अध्यापनाचं काम राहिलेलं आहे. नंतर हो, जवळजवळ 18 वर्ष.
त्यांचं वास्तव्य राहिलं.
नंतर ते कोल्हापूरला गेले. सिनेसृष्टीमध्ये त्या ठिकाणचे प्रख्यात दिग्दर्शक त्यांनी बोलवलं त्यांना लेखनासाठी, पटकथा लेखन. त्यांच्याकडनं बरेच सिनेमा, त्यांच्या कथा पटकथा लिहिल्या गेल्या आणि याचं एक भव्य स्मारक शिरोडा अ. वि. बावडेकर विद्यालयात गुरुवर्य वि. स. खांडेकर स्मारक या नावाने उभारलेलं आहे. आणि त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे एक प्रसिद्ध विद्वान असे प्राध्यापक लवटे सर यांनी त्या ठिकाणी बरेच योगदान दिलेलं आहे. आणि त्या खांडेकर नेमके काय, त्यांचं कर्तृत्व काय, त्याची आपल्याला कल्पना ते स्मारक बघितल्यावर येऊ शकते.
बरोबर.
तर या आरवली परिसरात, ही आरवलीची शाळा आहे, हिची स्थापना 1964मध्ये झाली. आणि या आरवलीच्या या प्रांतामध्ये वि. स. खांडेकरांनी बरीच भटकंती केलेली आहे. इथली लोकं, इथली संस्कृती त्यांच्या लेखनातनं दिसते. या आरवलीला असणारं भिके डोंगरी नावाचं एक ठिकाण आहे. जे प्रत्यक्ष स्मशानभूमी आहे. तिथेच एक बसून वगैरे चिंतन करून वगैरे बरंच लेखनाची प्रेरणा त्यांना मिळायची. या सगळ्या समुद्र किनाऱ्याचं दर्शन त्या उंच अशा भागाकडनं हे होतं आहे की या शिरोडा आणि आरवलीच्या किनाऱ्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळी वगैरे किंवा सकाळच्या वेळी भटकंती करून त्यांना ती बरीच प्रेरणा मिळालेली आहे. तर आम्ही आमचं भाग्य समजतो की खांडेकर सरांनी ज्या संस्थेमध्ये काम केलं, जी संस्था मोठी केली, त्या संस्थेमध्ये काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळतं आहे.
मलाही माझं ऊर इतकं भरून आहे की की त्या वि. स. खांडेकर यांच्या पावनभूमीमध्ये मी आज आहे याचं मला खूप हे वाटतं, खूप अभिमान वाटतं.
तर ते तुम्ही आता तिकडे जाल ना, त्या स्मारक बघितल्यावर तुम्हाला तिथे तुमचे पाय निघणार नाही.
हो, नक्की मी जाईन. हो. हो, निघालेलं.
आता ते सगळ्या प्रतिकृती वगैरे आहेत, त्यांची पुस्तकांचा काही असा भाग ठेवलेला आहे, पण छान असं उभारलेलं आहे, बघण्यासारखं आहे.
हां. अच्छा. नक्की.
ज्यांना साहित्यामध्ये रुची आहे, साहित्यिकाचे अभिमान आहे, ते निश्चितच त्या ठिकाणी.
नक्की जाईल मी. हां, बरोबर. सर, मला वाचनाची फार आवड आहे. माझं स्वतःचं पर्सनल 250 पुस्तकांची लायब्ररी आहे. हो, कारण मी पुस्तक लायब्ररीतून आणत नाही, मी स्वतः विकत घेतो आणि ते पुस्तक वाचतो. परत दुसरं लागेल तर मी नवीन घेतो. महिन्याला एक 2-3 पुस्तकं माझी विकत घेणं असतात.
या शाळेमध्ये सुद्धा त्यांचं येणं जाणं असेल, कारण याची स्थापना 1964 आहे, पण त्यापूर्वी खांडेकर कोल्हापूरला होते.
हां. हां.
पण ह्या परिसरामध्ये ते वावरलेले आहे. हो असं.
वावरलेले आहेत.
आणि बऱ्याच कादंबऱ्यामध्ये इकडचं ग्रामीण दर्शन होतं, उल्का वगैरे त्यामध्ये होतं.
हो ना. हो, जे त्यांच्या पुस्तकात इकडच्या भागाचं पण हे लेखन असणार, माहिती असणार त्या त्या काळा त्यावेळची त्यावेळची
हो, इकडचं व्यक्तिवैशिष्ट्ये, इथली संस्कृती, त्यावेळीची कोकणी माणसं, हो, थोडीशी असणारे भेदाभेद वगैरे हे सगळं त्यांनी मांडलेलं आहे वास्तव.
त्यावेळची त्यांच्या लोक. हां. हां, म्हणजे त्यांनी ज्यांच्याशी संवाद साधलेला असेल त्या काळी, त्यांचे आता मुलगा किंवा नातू कोणतरी असतील, आहेत ना?
हां, काही लोक आहेत आहेत लोक, काही काही विद्यार्थी आता वयोवृद्ध वगैरे असे प्रत्यक्ष खांडेकरांच्या हाताखाली शिकलेले आहेत.
हां. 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 बरोबर.
पोपट झालं.
तर ते ते त्यांचे भेटण्याचा मी प्रयत्न करेन.
हां.
चालेल सर, धन्यवाद, तुम्ही फार छान माहिती दिली.
हो सर ना, तिकडे ना तिथले मुख्याध्यापक आहेत, ते 10 वाजेपर्यंत असणार.
काय नाव त्यांचं सरांचं?
Pawar sir, KD Pawar sir.
KD. Pawar sir. चालेल, मी
हां, त्यांना भेटलं की तुम्हाला छानपैकी तिथलं माहिती मिळेल, चांगली आणि योग्य माहिती मिळेल.
येस येस येस, नक्की नक्की.
की आशिष शिरोडकर सर म्हणून आहेत लायब्ररी, ते सर तुम्हाला मदत करतील.
हो. चालेल चालेल, मी भेट नक्की नक्की त्यांची भेट घेतो त्यांना जाऊन.
धन्यवाद. हे पाहिजे ना
सर, शाळा बाहेरून पण खूप सुंदर दिसते, म्हणजे कौलारू आहे पण मस्त वाटते एकदम.
हो, शाळा परिसर चांगला आहे, पण विद्यार्थी संख्या थोडी प्रत्येक घरात एक मूल वगैरे असं झालं जातं, तो नियोजनाचा परिणाम आहे.
हो. हां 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 हां. म्हणजे बरोबर आहे, तुम्ही बरोबर बोलला एकदम.
हां, थोडं
संतती रेशो पण कमी झालेला आहे.
कमी झालेला आहे.
बरोबर, करेक्ट.
एकेकाळी ही जवळजवळ 250-300 मुलांची शाळा होती.
हां. आता किती मुलं आहेत सर?
आता 70 आहे.
हां हां.
खूप कमी आहे.
खूप कमी आहे, बरोबर.
परीक्षा सुरू असल्यामुळे मुलं गावातल्या शाळा आहेत.
हो हो, नाही नाही, गावातल्या शाळा गावातल्या. कोणता विषय आपण घेता?
गणित विज्ञान.
गणित विज्ञान.
नववी दहावी गणित विज्ञान.
किती वर्ष झाली तुम्हाला इथे?
मी ह्या शाळेमध्ये 4 वर्षे आली.
4 वर्ष झाली.
एकूण सर्व्हिसची 10-12 वर्षे आहे.
हां. खूप मी जाताना पाहिलं ना, मला इतकं भरून आलं ना वि. स.
हां हां.
खांडेकर यांच्या शाळा ती, त्यामुळे मला राहवलं नाही, आतमध्ये यावं वाटलं आणि बोललो मी माझं हे यूट्यूब चॅनल आहे, Travel solo with Sanjay Khilari in Marathi.
बरोबर. हां हां. बरोबर.
माझं नाव संजय खिलारी.
हां हां.
तर मग मी
आमच्या तुम्ही भेट दिला.
नाही, मी देणार, आता जाणार आहे. मी माहीत नव्हतं, मी आता इकडे चाललो होतो, मी बीचवर गेलो होतो आणि इकडे मी पायी चाललो होतो, मला दिसलं, मला राहवलं नाही, मला आतमध्ये जाऊन सगळ्यांना तुम्हाला भेटूया. सर धन्यवाद.
बरोबर, हो.
नमस्कार.
काय काय घेऊन जावं काय काय नाही गं, सगळे अंदाधुंदी आहे.
नमस्कार मॅडम.
अरे तुम्ही सांगणार कधी वर्गात कोण नाही ते? कोण कोण आला?
नमस्कार मॅडम.
बस या वर्गात बसेल.
कोणता विषय शिकवता मॅडम आपण?
हिंदी, पण सध्या ओरल चालू आहे.
सध्या ओरल चालू आहे.
ओरल चालू आहे.
अच्छा, ओके, सॉरी हा डिस्टर्ब केलं. Thank you.
उभे राहा.
नमस्ते. चल, ओके सर, thank you.
काल जी मला उदाहरणं नाही आली आकडेवारीची, तर तुम्ही बसल्या.
हा शाळेचा परिसर आहे आणि मी खूप एक्साइट. टांक या गावी खरंच एक सगळ्या आपल्या भारतीयांसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि शिरोड्याला तुम्ही कधी आलात ना तर ह्या शाळेला जरूर भेट द्या, जरूर भेट द्या.
आता तुला कोण ठेवणार म्हणून सांगितलं पालकांनी. एवढं करण्यापेक्षा तुम्ही अभ्यासच करायचा ना, मला बसवायचं, पालकांना कशाला बसवायचं असं मी म्हणतो.
भारतीय लष्करातील अधिकारी मेजर प्रेमचंद यांना कांचनजुंगा सर. हा शाळेचा परिसर बघा किती सुंदर आहे. मुलांना खेळायचं मैदान पण किती आहे. श्री सरस्वती विद्यालय.